नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आलेले, ते अपडेट आता आपल्याला पूर्णपणे घ्यायचे. आणि सर्व विद्यार्थ्यांना मी स्टार्टिंगला सांगतो का विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ हा स्किप करू नका, पूर्ण स्टेप बाय स्टेप व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला निकाल कधी लागेल, निकालाच्या तारखा वगैरे या संदर्भात देखील माहिती देणार आहे मी. पण त्यापूर्वी लक्षात घ्या मित्रांनो का सगळ्यात महत्त्वाची माहिती म्हणजेच काय का दहावी आणि बारावीच्या निकालानंतर तुम्हाला ॲडमिशन घेण्यासाठी म्हणजेच प्रवेश घेण्यासाठी जिथे तुम्हाला कुठली फील्ड असू दे, कुठल्याही कॉलेज असू द्या, तिथं ॲडमिशन घेण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स कुठले लागतात, लागणारे कागदपत्र कुठले लागतात. कारण मित्रांनो लक्षात घ्या, ते जर कागदपत्र तुमचे पूर्ण नसतील, डॉक्युमेंट्स तुमचे जर पूर्ण नसतील तर तुमचं ऐनवेळी पूर्ण तुम्हाला प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. तुमच्या एखाद्या वेळी तुमचं ॲडमिशन देखील कॅन्सल होऊ शकतो आणि एखाद्या वेळी तुम्हाला फीच्या संदर्भात देखील कॉलेजमध्ये तुम्हाला मोठा प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ विदाऊट स्किप करता पूर्ण हा व्हिडिओ बघा. आणि त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन जॉईन झाले सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे नवीन नवीन अपडेट तुम्हाला देणार आहे. आणि हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण तुम्हाला ॲडमिशन घेताना पुढे अडचण येऊ नये, त्यामुळे मी आताच व्हिडिओ बनवून ठेवतोय. कारण पुढे तुमच्याजवळ डॉक्युमेंट्स नसतील, तुमचा निकाल तुमच्याजवळ असेल पण डॉक्युमेंट्स नसतील तर तुम्हाला कुठल्याही कॉलेजमध्ये, आवडीच्या कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशन भेटू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो तुमचं ॲडमिशन घेण्यापूर्वी तुमचे कागदपत्र काय डॉक्युमेंट्स असतील ते सगळं तुमच्याजवळ पूर्ण असणं गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करून द्या, कारण पूर्ण तुम्हाला अपडेट देणार आहे. तर चला मित्रांनो, आता कुठले डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतात आणि काय निकालासंदर्भात बातमी सर्व आता डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे. बघा मित्रांनो, आता बघा SSC HSC admission म्हणजे दहावी आणि बारावीनंतर तुम्हाला जे ॲडमिशन लागेल, बरोबर आहे, त्यासाठी प्रवेशासाठी तुम्हाला कुठले डॉक्युमेंट्स लागतात, काय लागतात याची आता डिटेलमध्ये आपण माहिती बघणार आहे. बघा, इयत्ता बारावी उत्तीर्ण झाल्यानंतर व्यावसायिक कोर्ससाठी प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी जात प्रमाणपत्राची पडताळणी वेळेत करून घ्यावी. त्यासाठी जात पडताळणी समितीकडे ऑनलाईन व ऑफलाईन अशा पद्धतीने परिपूर्ण कागदपत्रांसह प्रस्ताव समितीकडे सादर करावा. विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार वेळेत प्रमाणपत्र मिळेल. प्रमाणपत्र देण्यासाठी 3 महिन्याची मुदत असते, पण विद्यार्थ्यांना प्रवेशात कोणतीही अडचण येणार नाही या दृष्टीने प्रमाणपत्र दिले जाते. बघा मित्रांनो, बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी बघा म्हणजे जात पडताळणी आणि जात प्रमाणपत्र या दोन्ही गोष्टींची गरज असते. बघा मित्रांनो, ज्यानुसार कोर्सेसला तुम्ही ॲडमिशन घेणार असते, बरोबर आहे, तिथं तुम्हाला लागते. नॉर्मली तुम्ही 11वी 12वी सायन्स वगैरे आर्ट्स करत असाल तर तुम्हाला फक्त कास्ट सर्टिफिकेट लागतं. पण जर तुम्ही डिप्लोमा वगैरे अशा प्रकारचे कोर्सेस तुम्ही इंजिनिअरिंगकडे कोर्स निवडले तर तुम्हाला तिकडं कास्ट व्हॅलिडिटी ही कंपल्सरी लागते. बघा मित्रांनो, अशा प्रकारचे अपडेट आहे. आणि जर मित्रांनो जर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट कास्ट व्हॅलिडिटी जर तुम्हाला काढता येत नसेल किंवा जर तुम्हाला कुठे काढायची, कशी काढायची याच्या संदर्भात कुठले डॉक्युमेंट्स पाहिजे, जर तुम्हाला याची माहिती देखील पाहिजे असेल तरी त्याची माहिती तुम्हाला देईल. मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवायचं आहे का तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का याच्या संदर्भात. बघा मित्रांनो, पुढे बघा काय का व्यावसायिक शिक्षणासाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्याकडे जात प्रमाणपत्राची पडताळणी करून घेणे बंधनकारक आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांना जिल्ह्याच्या जात प्रमाणपत्र पडताळणी समितीकडे ऑनलाईन अर्ज करावा लागतो. बघा मित्रांनो, काय का तुम्हाला जर कास्ट व्हॅलिडिटी काढायची असेल, बरोबर आहे. आता व्यावसायिक शिक्षणासाठी लक्षात घ्या, व्यावसायिक शिक्षण म्हणजे काय असतं याच्यामध्ये लक्षात घ्या का ज्या प्रकारे तुम्हाला सांगितलं आहे का इंजिनियर वगैरे मेडिकल या क्षेत्रामध्ये असतं, बरोबर आहे. तर त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी लागते. बघा मित्रांनो, त्यानंतर बघा कास्ट सर्टिफिकेट पण तुम्हाला दोन्हीकडे लागलं जातं, त्यामुळे ते देखील काढणं गरजेचं आहे. पुढे बघा, यासाठी विद्यार्थ्यांना जिल्ह्याच्या जातप्रमाणे प्रमाणपत्र पडताळणीकडे समितीकडे ऑनलाईन अर्ज करावा लागतो. त्यानंतर बघा इथे वेबसाईट दिलेली आहे बघा का तुम्ही अर्ज कुठे करू शकता. बघा दोन वेबसाईट आपल्याकडे दिलेलं आहे, या वेबसाईटवरती तुम्ही अर्ज करावा लागतो बघा, म्हणजे ऑनलाईन तुम्हाला याच्यावरती अर्ज करावा लागतो बघा मित्रांनो. त्यानंतर बघा इयत्ता 10वी आणि 12च्या विद्यार्थ्यांच्या राज्य बोर्डाचा निकाल मे अखेरीस जाहीर होणार आहे. निकालाच्या लागल्यानंतर काही दिवसात विविध अभ्यासक्रमांचा प्रवेशाला सुरुवात होते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी पुढील प्रवेशासाठी तथा शिक्षणासाठी लागणारी महत्त्वाची कागदपत्रे आताच काढून घ्यावेत. बरोबर आहे, मी सांगितल्याप्रमाणे का तुम्हाला जे कागदपत्र लागतात ते कागदपत्र तुम्हाला काढून घेणं गरजेचं आहे. चला मित्रांनो, आता आपण डायरेक्टली काय करणार आहोत का आता आपण कागदपत्र कुठले लागतात ते बघणार आहे. आणि मित्रांनो पुढे लक्षात घ्या का निकाल कधी लागेल या संदर्भात आपण शेवटी चर्चा करणार. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला पटकन लगे पटापट सबस्क्राईब करून टाका, कारण वेगवेगळे अपडेट तुम्हाला आम्ही देणार आहे. चला मित्रांनो, आता बघा पहिला मुद्दा आहे, बघा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, सगळ्यात कागदपत्र लागणारा का उत्पन्नाचे प्रमाणपत्र. बघा इन्कम सर्टिफिकेट बोलतात त्याला. बघा उत्पन्नाचा दाखला हा तुम्हाला लागतो बघा 1 किंवा 3 वर्षाचा तुम्ही आता दाखला काढू शकता. त्यामुळे तुमच्याकडे 1 किंवा 3 वर्षाचा दाखला असणं गरजेचं आहे, कारण या उत्पन्नाच्या दाखल्यावरतीच तुम्हाला कुठली स्कॉलरशिप भेटणार आहे मित्रांनो, कुठली स्कॉलरशिप भेटणार आहे हे तुम्हाला समजलं जाईल. त्याच्यामुळे उत्पन्नाचा दाखला हा तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. पुढचं बघा मित्रांनो का आदिवास प्रमाणपत्र. बघा आदिवास प्रमाणपत्र याला डोमासाईल देखील म्हटलं जाते का डोमेसाईलमध्येच काय म्हणजेच काय हे तुम्हाला लक्षात घ्या. तुम्हाला हे सर्टिफिकेट असणं तुमच्या जवळ गरजेचं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तहसीलदार तुम्हाला ऑफिसकडून ते डोमासाईल तुम्हाला मिळले जाते बघा. त्यानंतर बघा मित्रांनो पुढचं आहे का राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र. बघा याला नॅशनॅलिटी असे म्हणतात बघा मित्रांनो, नॅशनॅलिटी हा लक्षात ठेवा का नॅशनॅलिटी असे असते, तुम्हाला हे तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा पुढे का महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे जात प्रमाणपत्र आणि जात पडताळणी प्रमाणपत्र या दोन्ही गोष्टी तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. म्हणजे कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी लक्षात घ्या. काय कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी या गोष्टी तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे मित्रांनो. बघा तर मित्रांनो पुढे बघा EWS प्रमाणपत्र मुदत 1 वर्ष असते, बरोबर आहे. हे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचे आहे. त्यानंतर ESBC Kunbi नोंद न सापडलेले, बघा हे दोन प्रमाणपत्र तुमच्याजवळ असणं गरजेचे आहे. त्यानंतर मित्रांनो बघा नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र हे पण असणं गरजेचे आहे. नंतर केंद्र शासन जात प्रमाणपत्र मुदत 1 वर्ष असते. बघा केंद्राकडून आलेले जे असतो तो सर्टिफिकेट शक्यतो याची गरज पडत नाही, पण कोणी जर असेल तर तुम्ही काढू शकतात. पुढे बघा भूमिहीन किंवा शेतमजूर प्रमाणपत्र हे जर असेल तुमच्याकडं, बरोबर आहे, तुम्ही याच्यामध्ये मोडत असाल तर तुमच्याजवळ याचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा अल्पभूधारक शेतकरी प्रमाणपत्र, त्यानंतर शेतकरी प्रमाणपत्र आणि SEC कायम रहिवासी प्रमाणपत्र किंवा रहिवासी प्रमाणपत्र हे शक्यतो डोमासाईलमध्ये मोडलं जातं, बरोबर आहे. आणि कोणी याच्यामध्ये असेल तर मोडू शकतात आणि कोणाला जर अडचण असेल तर तुम्हाला याच्यावरती पूर्ण मार्गदर्शन गायडन्स केलं जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, हे जे डॉक्युमेंट्स आहे तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. याच्यापैकी जर कुठल्याही प्रकारचं डॉक्युमेंट तुमच्याजवळ नसेल तर तुम्हाला ॲडमिशन घेताना खूप मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो. मित्रांनो लक्षात घ्या, उत्पन्नाचा दाखला काढला नसेल तर हा उत्पन्नाचा दाखला काढून घ्या. ॲडमिशन याच्या हा नसला तरी तुमचं ॲडमिशन डन होऊ शकते, पण लक्षात घ्या ॲडमिशन झाल्यानंतर स्कॉलरशिपचा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला, कास्ट प्रमाणपत्र, लक्षात घ्या या गोष्टी तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या आहेत. बघा मित्रांनो, त्यामुळे सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही कंप्लीट करून घ्या. पुढे नॉन क्रिमिनल वगैरे, SBC, EWS प्रमाणपत्र या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ते सगळे डॉक्युमेंट जे आहेत ती हे सगळे तुम्ही कंप्लीट करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो बघा अतिशय महत्त्वाची माहिती होती आपल्या व्हिडिओद्वारे. जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करून टाका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि अशा प्रकारचे नवीन नवीन अपडेट तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. आणि कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुम्हाला नक्कीच यावरती तुम्हाला सोल्युशन दिले जाईल. आणि डॉक्युमेंट्स दिलेले आहेत ते आत्तापासूनच सुरुवात करा काढण्यासाठी, ऐनवेळी तुमची फजिती होऊ नये, तुम्हाला त्रास होऊ नये ॲडमिशन घेताना. त्यामुळे आताच पुन्हा एकदा सांगतोय, दिलेले डॉक्युमेंट्स तुम्ही आताच काढण्यासाठी प्रोसेसमध्ये राहा. आणि जर तुम्हाला डॉक्युमेंट्स काढता येत नसेल किंवा माहिती नसेल का कुठल्या प्रकारचा डॉक्युमेंट्स कसा काढायचं किंवा कुठे भेटणार ते किंवा कुठले कागदपत्र त्याला लागणार, तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट केला जाईल आणि तुम्हाला यावरती पूर्ण मार्गदर्शन केलं जाईल किंवा यावरती नवीन व्हिडिओ देखील केला जाईल, बनवला जाईल. आणि विद्यार्थी मित्रांनो निकालाची अपडेट आपल्याकडे अजून आलेली नाही आहे का पूर्ण अपडेट वेबसाईटवरती मित्रांनो अजून निकालाची डेट आली नाही आहे, पण नवीन नवीन ज्या रिपोर्टिंगनुसार न्यूज चॅनलनुसार ज्या अपडेट येत आहेत त्या तुमच्यासमोर आणण्याचा माझा प्रयत्न आहे. तर विद्यार्थी मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुन्हा एकदा सांगतो, चॅनलवरती तुम्ही टचमध्ये राहा कारण नवीन नवीन अपडेट तुम्हाला भेटणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.